लाईफ केअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल तर्फे महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजना व महाराष्ट्र कारागृह सुधार सेवा बाल कुटुंब आरोग्य योजनेअंतर्गत मोफत पोलीस कुटुंब आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये उपस्थित सर्व अधिकारी, पदाधिकारी, पोलीस बांधव, भगिनी आदी व हॉस्पिटलचे डॉक्टर डॉक्टर सुधाकर अलमद सर, डॉक्टर संदेश पाटील सर व सर्व स्टाफ उपस्थित होता. शिबिराचे उद्घाटन पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथमतः डॉक्टर सुधाकर सर यांनी सर्व पोलीस स्टाफ, अधिकारी, पदाधिकारी यांना धावपळीच्या जीवनात आपण आपल्या आरोग्याची काळजी कशी घ्यावी याबद्दल सखोल मार्गदर्शन केले. यावेळी पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ व डॉक्टर सुधाकर अलमद यांनी सुद्धा शिबिराबद्दल व महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजना तासगाव सारख्या शहरात उपलब्ध झाल्यामुळे परिसरातील पोलीस बांधव व त्यांचे कुटुंबीय यांना उत्तम दर्जाची मोफत आरोग्य सेवा मिळणार असल्याचे सांगितले व अशी सेवा उपलब्ध करून दिल्याबद्दल लाईफ केअर हॉस्पिटलच्या प्रशासनास धन्यवाद दिले. शिबिरामध्ये तासगाव पोलीस ठाण्याचे पंचेचाळीस ते पन्नास स्त्री व पुरुष स्टाफची मोफत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर संदेश पाटील यांनी केले व आभार श्रद्धा खराडे यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजन संजय तुपे, मनीषा लुकडे, नेहा गौरी, रुपाली पवार, आशा पवार, मीना शे, सुयश चिंगे यांनी केले व या शिबिरामध्ये तासगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ.
छः महीने, एक साल से उनको सिम्टम्स रहता है, थोड़ा माइनर हेडेक रहता है, चक्कर आने जैसे रहता है, स्वेटिंग होता रहता है। उस टाइम हम रूटीन सिम्टम्स है बोल के हम इग्नोर करते हैं, लेकिन अगर हम रेगुलरली चेकअप करते रहते हैं तो वो हम अवॉइड कर सकते हैं स्टार्टिंग में लाइफस्टाइल मॉडिफिकेशन करके। और सेम शुगर का भी हमें सिम्टम्स पहले ही चालू रहता है, लेकिन हमने इग्नोर करते हैं। जब सीवियर होता है उस टाइम हम हॉस्पिटल को आते हैं और उसका ट्रीटमेंट चालू करते हैं। सो जैसा बीपी का सिम्टम्स मैंने बोला, हेडेक रहता है, चक्कर रहता है, थोड़ा स्वेटिंग आता है, वैसा ही शुगर का क्या होता है, नाइट टाइम यूरिन ज़्यादा हम उठना पड़ता है।